आज आपण घरगुती सॅरेलॅकची रेसिपी करत आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी मेजरिंग कपाने दोन कप मखाणे टाकलेत. मखाणे थोडे चिवट असतात, त्यामुळे आपण इथे मीडियम फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत मखाणे भाजून घेणार आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे, मखाणे एक अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फायबर असते. लहान बाळांची हाडे मजबूत होण्यासाठी मखाण्यांमुळे मदत होते. इथे आपण मखाणे मीडियम फ्लेमवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. ते एका ताटात काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये मी दोन कप पोहे घेणार आहे. इथे आपण जे कांदे पोह्यांसाठी पोहे वापरतो तेच पोहे मी इथं घेतलेले आहेत. हे पोहे देखील आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. इथे एक चार पाच मिनटं मी पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता ते देखील मी एका ताटात काढून घेणार आहे. आता त्याच कढईमध्ये एक दहा बारा काजू आणि दहा बारा बदाम घातलेले आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही टाकू शकता. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते छान भाजून घेतलेले आहेत. आता इथे सर्व जिन्नस मी छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत. इथे एका छोट्या मिक्सरच्या भांड्यात मी प्रत्येक साहित्य वेगळे वेगळे असे वाई वाटून घेतलेले आहे. इथे सर्व साहित्य मी वाटून घेतले. आता आपण हे चाळणीने चाळून घेणार आहोत, कारण यामध्ये थोडे मोठे तुकडे येण्याची देखील शक्यता आहे आणि ते आपण बाळाला चारणार आहोत, त्यामुळे आपण हे चाळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपली छान अशी पावडर तयार झालेली आहे, परंतु जे मोठे तुकडे आहेत ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. ही sarelac तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी पंधरा वीस दिवस देखील ठेवू शकता, पण मी ते दहा बारा दिवस पुरेल इतकीच केलेले आहे, कारण आपण लहान बाळांना शक्यतो फ्रेशच खायला द्यायचं. इथे आता आपण बघणार आहोत की आपण हे sarelac बनवणार कसे. त्यासाठी मी ते एका टोपामध्ये दोन चमचे sarelac पावडर घेतली आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे सर्व पाणी आणि sarelac छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये मी एक गुळाचा खडा टाकलेला आहे. इथे तुम्ही गुळाऐवजी खजूर थोडंसं मिक्सरला पाणी टाकून बारीक करून फिरवून घेऊ शकता आणि ते देखील यामध्ये टाकू शकता. तुमचं बाळ जर सहा एक वर्षाच्या पुढील असेल तर तुम्ही त्यामध्ये साखर, मीठ देखील वापरू शकता, पण एक वर्षाच्या आतील बाळाला मीठ आणि साखर द्यायचं नाही, त्यामुळे इथे मी थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे.
आता आपलं छान असं सॅरेलॅक इथे तयार झालेलं आहे. तुम्ही जर हे प्रवासात देणार असाल बाळाला तर तुम्ही इथे गरम पाणीत जरी टाकून घेतले तरी देखील चालेल, कारण आपण हे सर्व पदार्थ छान भाजून घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही गरम पाण्यामध्ये ही पावडर मिक्स जर केली आणि ती जरी बाळाला दिली तरी देखील चालेल. इथे आपले छान असे घरगुती सॅरेलॅक तयार झालेले आहे. एक दोन तीन मिनटं मी ह्याला उकळी येऊन दिली आणि हे सॅरेलॅक तयार झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले सॅरेलॅक बाळाला देण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.